मतदारांच्या प्रतिक्रिया काय आहेत? एक फक्त तुमच्यासाठी छोटी गोष्ट आणली, मतदारांच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या फक्त ऐका. मतदारांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते.
मतदाराच्या माणसाला किंमतच नाहीये.
पण सर्वसामान्य सुज्ञ माणसाला, शिकलेल्या माणसाला फार प्रॉब्लेम पडतो. प्रा प्रामाणिकपणाच नाही येत ना, तो गेला ना आपला, काय बोलण्यात अर्थ नाही काय.
ते पहिलं डुप्लिकेट मतदान आहे डबल, ते पहिलं बंद झालं पाहिजे. मग बॅलेट पेपरवर घेतला कशावर घ्या, ते दोन्ही ठिकाणी मतदान करणारच, ते त्याच्यावर कंट्रोल आणला पाहिजे, मग बॅलेट पेपरवर आलं पाहिजे.
प्रत्येक वेळेला त्यांनी स्ट्रॅटेजी चेंज करतायत. प- ह्या वेळेला मशीनद्वारे काम केलं त्यांनी, पुढच्या वेळेला त्यांनी म- दुसऱ्या पद्धतीने म्हणजे मतदार वाढवून अ, कसे आणले, कारण निवडणूक आयोगाचा प्रमुख जो आहे तोच हे काम करतोय.
बाहेरच्या राज्यात देशात ना बॅलेट पेपरवर आहे, मग तिथे कसं होतं, तिथे इलेक्ट्रॉनिकला पुढे गेलेत लोक, मग ते करतात, मग आपल्याकडे का नाही होत?
म्हणजे तुमचं एका घरामध्ये छत्तीस छत्तीस अठरा अठरा मतं कुठून येतात? तर ते बॅलेट पेपरवर घ्या ना, व्यवस्थित होईल ना.
बॅलेट पेपरवर घेतल्यानंतर कसं आहे, थोडक्यात ते पारदर्शक निवडणुका होतील असं मला वाटतं आणि ती विरोधकाची मागणी अगदी योग्यच आहे आणि जनतेने मतदारांनी पण त्या विरोधकांना साथ दिली पाहिजे असं मला वाटतं. ई व्ही एमचा लोकांवरचा विश्वास राहिलेला नाही.
त्या दिवशी इलेक्शनचा रिझल्ट लागला त्यावेळी लिटरली मुंबईमध्ये सन्नाटा होता की कोणी या इलेक्शनचा रिझल्ट एक्सपेक्टच केला नव्हता आणि हे फक्त मॅन्युप्युलेशन्स करूनच पॉसिबल झालेलं आहे. मला वाटतं की पहिले जो काही घोळ आहे मतदार यादीत तो सगळा अ, ब- घोळ निस्तरून त्याच्यानंतर भले एक वर्ष लागलं तरी चालेल, पण अ, सगळ्या मतदार याद्या क्लिअर करूनच नंतरच इलेक्शन झालं पाहिजे.
आणि सगळे जे आता आहेत न्यायालयापासून सगळे विकत घेतलेले आहेत, त्याच्यामुळे त्याला इलाज नाही आहे. कारण आता फक्त जो जमाना होता, आता माझा वय पण सत्याहत्तर आहे, जो जमाना आमच्या होता आता माझ्या आता फक्त चोरी आणि सगळ्यांनी निष्ठा विकलेली. बॅलेट पेपरवरती मी सांगितलं की नाही, बॅलेट पेपरवरतीच हवं तरच हा घोळ होऊ शकतो, नाही तर शक्य नाही.
या मतदारांच्या प्रतिक्रिया आहेत.